नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. न्यू गोल्डन फिटनेस जिमचे सदस्य माननीय प्रशांत बरगाले व माननीय सूर्यकांत दुर्गाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. Head lift, chin up, plank, bench press, जोर सपाटा या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम क्रमांकासाठी एक हजार एक व शिल्ड या स्वरूपाचे बक्षीस होते. मिरजेतील प्रतिष्ठित gym new golden fitness gym वेळोवेळी नवनवीन उपक्रम राबवत असते. वाढदिवस, विविध बाकीचे कार्यक्रम घेऊन नवीन मुलांना प्रोत्साहन, पैलवानांना प्रोत्साहन, खेळाडूंना प्रोत्साहन तसेच मोबाईलच्या दुनियेत मुलांना उत्तम आरोग्य देण्यासाठी प्रयत्न करत असते व त्यासाठी त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो. सामाजिक कार्यकर्ते राज कबाडे व त्यांचे मित्र सतीश हिरगुडे यांचे या सर्व कार्याबद्दल करावे तेवढे कौतुक थोडे आहे.
बरगाले, आमचे मित्र प्रशांत बरगाले व मी स्वतः सूर्यकांत दुर्गडे आमच्या दोघांच्या वाढदिवसानिमित्त न्यू गोल्डन फिटनेस सर्व पदाधिकारी आणि सर्व मान्यवर इथं उपस्थित झाले. बुजुगडे यांना असतील, मोरे साहेब असतील आणि बरेच मित्र आमचे मंडळी आहेत, नंदू शेठ आहेत. अ, सर्वांचं आज मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद. अ, धन्यवाद ह्याच्यासाठी की आज नवीन नवीन मोबाईलच्या युगात नवीन नवीन स्पर्धा घेणं गरजेचं आहे, मुलांना प्रोत्साहन करणं गरजेचं आहे आणि व्यायामसाठी, उत्तम आरोग्यासाठी हे स्पर्धा इथून पुढं अ, वाढावं, या स्पर्धेचं म, स्वरूप वाढावं ह्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी प्रत्येक वाढदिवसाला आमच्या प्रत्येक ग्रुपच्या मेंबरच्या वाढदिवसाला आम्ही या स्पर्धा आयोजित करणार आहोत. आणि आज आमच्या दोघांच्याकडून एवढा मोठा अचत्त सत्कार आणि स्पर्धा ठेवल्याबद्दल न्यू गोल्डन फिटनेस जिमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व मान्यवरांचे आमच्यातर्फे हार्दिक अभिनंदन व धन्यवाद.
कबाडे सर, अध्यक्ष भाजप युवा मोर्चा, सन्माननीय सतीश हिरगुडे सर यांची न्यू गोल्डन फिटनेस जिम ही सेवाभावी संस्था आहे. आज माननीय प्रशांत बरगाले सर व माननीय सूर्यकांत दुर्गाडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्याला आपणा सर्वांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. या जिममध्ये वाढदिवसानिमित्त वेळोवेळी स्पर्धेचं आयोजन केले जाणार आहे. या जिममध्ये लहानापासून थोरापर्यंत स्त्रिया व मुले सर्वजण येतात. सर्वांना योग्य ते मार्गदर्शन केले जाते. आपल्या घरातील शेजारी जे असतील त्यांना आपण जिममध्ये येण्यास प्रोत्साहन द्यावे, घेऊन यावे. आपणास योग्य तो फरक जाणवेल व उतार वयामध्ये रोगापासून मुक्ती मिळेल. वस्ताद श्री बुजुगडे अण्णा यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल.
मित्र प्रशांत बरगाले व सूर्यकांत दुर्गाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपले परममित्र राजूदादा कबाडे यांनी आज एक स्पर्धेचं आयोजन केलं आहे. पर स्पर्धेच्या आयोजनामागे हेतू त्यांचा खूप मोठा उदात्त आहे. त्यांनी सक्षम पिढी सक्ष बळकट निर्माण करण्यासाठी स्व- स्वतःच्या खिशातून हात घालून ते मल्लांना किंवा नवोदित मुलांना मदत करत असतात. असंच प्रोत्साहन देऊन नवीन पिढी सक्षम व सुदृढ बळ बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी हातभार लावूया.